नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही पण चाललो आहे विदर्भात. तर हा अचानक ठरलेला प्लॅन आहे आणि मी बसली आहे ट्रॅव्हल्समध्ये. तर चालू ट्रॅव्हल्स आहे, त्याच्यामुळे वरखाली वरखाली असं होत असेल. पण मी आता पण आले पुसदला आणि अचानक प्लॅन असं ठरला, कारण माझ्या आईची तब्येत थोडी बरी नाही, त्याच्यामुळे तिला भेटायला चालले आणि तिला एक सरप्राईज पण द्यायचं. मी सांगितलेलं नाही आहे की आम्ही ती तुला भेटायला येतो आहे की काय, असं काहीच प्लॅन तिला कुठलाच माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ सरप्राईजचा होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी हळूहळू मधले मधले स्पॉट तुम्हाला दाखवेल विदर्भातले इथले. आणि हे मुलं इथे छान एन्जॉय करतात, झोपलेत दोघेही. <laughs>
पण
इथे असं बॅगा वगैरे ठेवले आहे आणि हा आमची इथे शे श्लोक बसलाय, श्रेयांक खाली गेलाय. तर आमच्या बॅगा वगैरे इथे आहेत, साईडने ठेवलेले आहेत. आणि ही आमची ट्रॅव्हल्स आहे, चाणक्य ट्रॅव्हल्स. ट्रॅव्हल्समध्ये बसले आणि इथे ट्रॅ चाणक्य ट्रॅव्हल्सचं केबिन आलेलं आहे. श्रेयांक कुठे दिसते का श्रेयांक?
हो काय?
हे दोघं जण खाली आहेत. <laughs> श्रेयांक,
ए शंकी, शंकी भैर्या.
चाणक्य ट्रॅव्हल्स आता पुसदला आहे. <laughs> आले
म्हणजे स- आता रेक्टँगल आहे ना, असं- असं हळूहळू असे, मग इथं असे, मग इथं असे स्क्रॅच आले होते, फुटली नाही ती, होल नाही पडला एवढा.
माहिती आहे.
पिल्लू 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 त्याच्या आपाचे आपाचे आपाचे.
असं ते असं <laughs>
Meena super Seena B boys lazy girls Meena super Seena. अरे B boys lazy girls, girls go to school because they are fool, boys go to, अरे नाही माहिती पुढचं. Boys go to college because they have knowledge.
Boys go to college because knowledge.
Girls uh, girls drink do, अरे girls drink do do because they are good too.
Girls बुद्ध आहे मी. बुद्ध.
बुद्धू बुद्धू कॉल बुद्धू ते का? हे आटो करा येतं.
हमारे गाव
दिसतोय दिसतोय थोडस. सकाळचे स- किती वाजले? सव्वा सात.
होऊन गेली.
आता दिसतोय ना शेती वगैरे ते पण दिसतात मस्त.
पण एवढी शेती नाही जेव्हा जसं आपण हा गहू मोठा व्हायचा अजून पेरलाय तो आत्ताशी.
गहू गहू पेरलेला आहे. हम्म. हा हा घाट घाट आहे. आणि असं झाडं वगैरे बघा, बाहेरचा व्ह्यू दाखव रे. बघ मोबाईल पडेल. सूर्य दाखव, सूर्य नीट.
निदान गायकवाड म्हणतो दिसतोय
डोंगर. आता आता एक वर्ष व्हायला आला ना, आपण गावाला गेल्यापासून एक वर्ष व्हायला आला.
हम्म. एक वर्ष हा.
दर एक दोन वर्षांनी गावाला जातो.
धुकं धुकं आहे सकाळचं मॉर्निंगचं. बापरे, बाहेर किती धुकं आहे. ते बघ त्यांचे हे लावले बघ ते मस्त रिक्षांना बघ किती छान हे लावले.
ते बघ गाय उभी आहे बघ,
<laughs>
गाय उभी आहे बघ, बघ ना गाय उभी आहे.
आ? ए गाय आली.
हे पुतळा आहे बघ कोणाचा तरी.
करायचं आपल्याला.
हे बघ किती मस्त नदी आहे.
हम्म, पूर्ण ग्रीन आहे पण पाणी आहे खाली.
हा, एक जण मध्ये समजेल लँड बिन असेल ना, गुढी खाऊन टाकायला ओला म्हणून.
<laughs> हा, समजतच नाही ते पाणी आहे.
हे बघ कुत्रा. मस्त घर पण मस्त बनवलेत.
हं.
मस्त ग्रीनरी आहे बाहेर, पूर्ण ग्रीनरी. शेतामध्ये बकऱ्या बिकऱ्या सगळे आहेत. बकरे, गाय.
हाजी मुसाफिर बघ.
हं.
तुझे बिन मैं क्या, कुछ भी नहीं, मेरी जान ना तेरी जान है ओ साथी मेरे. ऱ्यावरून म्हण.
म्हणणं.
एक रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये मेरी आंखें आँख में गहरा, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया.
ये चांद सा रोशन चेहरा,
जुल्फों का रंग सुनहरा,
ये चीज मेरी आंखें,
आंखों का रंग सुनहरा, तारीफ
करूं क्या उसकी जिसने
तुम्हें बनाया.
अरे कापूस कापूसची कापसांची बोललो मी.
कापूस.
चल
पराठी म्हणजे पराठी, पराठीचे झाड म्हणजे कापसाचे असं. माझी आजी जायची कापूस वेचायला, माहिती आहे? माझी आजी होती ना, माझी आजी कापूस वेचायला जायची. आजी घरी शेत होतं, मस्त छान घर होतं, हं, मस्त छान जुन्या आठवणी होत्या आमच्या. आता आम्ही दिग्रसच्या पुढे आहे अं, आणि रात्री खूप वॉमिटिंगचा त्रास होता म्हणून मी व्हिडिओ नाही काढला, पण आता पुसदपासून हा व्हिडिओ आहे. थोडासा मस्ती करताना, थोडासा बाहेरचा व्ह्यू दाखवताना सकाळचा मॉर्निंगचा. तर नऊ वाजेपर्यंत बहुतेक आम्ही ते घरी पोहोचू. आणि घरी पोहोचल्यानंतर मी परत अं, तुम्हाला दाखवते. कोयल की कुहू कुहू, पपिया की पीहू पीहू, जंगल में चिड़िया बसी जाए
जाए,
नदिया बहती जाए, बहती जाए, गुनगुनाए, गाता है सागर,
जाए गाता पानी,
गाता है बहता पानी, गाता है ये दिल, अरे सारे गम पदा नि सारे.
हिलतो रे हिलतो रे
रे हिलतो रे हिलतो रे हिलतो रे हिलतो हिलतो आए
हिलतो रे हिलतो रे,
भैया
हिलतो रे
हवाएं सनसनाए. <laughs> अवरून आला माझ्या. आ
ए ए ए
ए
ए ओ
हा ए ए ए हा ए.
एडक्याचा. ए क्या बोलती तू, अरे ए क्या मैं बोलूं, सुन सुना आती क्या खंडाला.
ए क्या बोले बोलो सुना चलती क्या घंटालो
<laughs> चलती का नहीं आती क्या?
आती के कंडोल असं
डालो.
अरे, क्या करू आखी.
काय ते काय गाणं आहे का? हट.
हा मग आ, मा- आ, काय तिचं नाव, राणी मुखर्जी आणि आ,
नाही,
हा गाणे गाणे गाणे
आमिर खान, आमिर खानचा.
आमिर खान नाही, श- हा आहे संजय दत्त आहे बघ.
हा, शाहरुख खान नाही, आमिर खान आहे. हं, काही आमिर खान आहे.
अरे आमिर खान आहे.
आमिर ठाणे काय?
आमिर आमिर खान आहे.
अरे आमिर खान आहे.
पापाला विचारा, आमिर खान
पप्पा हो झोपले का?
विचार. ल ल कोणावर आला? ल <clears throat> ल कोणावर आला तुझ्यावर?
पाच दे, पाच दे, मी भारी गाणं बोल.
लवर काय तर
अंधार येतो माझ्यावर, नाही दिसत.
बोल.
छोट्या मुलांचं गाणं.
बोल ना.
बोल ना मग.
हा हा काय होतं ते? अरे लाल टमाटर बड़े मजेदार, हो टमाटर बड़े मजेदार, एक दिन उसको चींटी ने खाया,
आहा, टमाटर बडे मजेदार,
मिटाया
हाथी को भी मार गिरा.
गिराया.
आहा टमाटर बड़े मजेदार, हो
टमाटर बडे मजेदार, अहो टमाटर
बडे
टमाटर बड़े
बडे मजेदार.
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 <laughs> र श्लोकवर आलेला आहे.
र
एक श्लोक म्हण.
र र
आठवतं र हट
आठ आठ वन टेक टेक.
नाही होणार.
तसं नाही.
नाही, टेक टेक
र
टेक टेक.
नको, अरे मा- नको नको, टाइम दे, टाइम दे, टाइम दे.
टाइम द्यायचंय.
ते यार, मला नाही.
र पास दिलाय, पास मला तो.
काय पास.
भेंडी तुझ्यावर, भेंडी याच्यावर भेंडी.
अरे भेंडी नसते.
मग
भेंडी कधी असे जेव्हा मी तुझं गाणं बोलणार तर. म्हणजे तुला येत नाही.
हा, मग तुझ्यावर भेंडी ना, मला येत- तुला येत नाही म्हणून मी बोलते ना.
नाही, पास आहे. मला येत नाही तर माझा भेंडी नाही येणार. जर तुला तुला
बघ, असं असते का?
हे चिडू नको, चिडू नको.
नाही नाही नाही, असं नसतं.
हा, नाही नाही, असं नाही नाही. <laughs>
शक्ती घोडी शपथ नाही घालणार, असं नाहीये.
अरे पण जेव्हा आपण अं, हे करतो ना, ज्याला येत नाही तो पास देतो दुसऱ्याला आणि दुसरा जो गाणं म्हणतो.
अरे नाही, आता जर तुला येत नाही आणि जर मी पा तू पास नाही दिला आणि मी जर बोललो तर भेंडी चढणार, असं आहे, समजलं का?
पण तुम्हाला पास दिलाय ना.
हा, मग पास दिला तर माझ्यावर कशी भेंडी चढणार?
चिटिंग.
अरे जा.
बरं ठीक आहे. कुठलं गाणं म्हणतो तुम्ही रवरून? रात कली एक ख्वाब में आई और गली का हार हुई, सुबह को जब हम नींद से जागे आनी पे हार हुई, रात कली एक ख्वाब में आई और गली का हार हुई.
कोई तुझ्यावरच याला.
मीच बोलायचं का आता परत?
ई
ई
ई
हम्म. ई ई ई.
ई
<laughs> तसा ई नाही, ई वरून आहे अं, इश्क हुआ ते गाणं आहे.
इश्क हुआ.
कैसे हुआ, अच्छा हुआ, कैसे हुआ, ना मैं जानू ना तू जाने, क्यों हो गए हम दीवाने दीवाने.
कैसे हुआ. हम्म, हम्म,
दीवानी.
<laughs> इश्क हुआ. अ, फिर से अ किस पे
अ,
अ
आया अ?
अ,
भारी गाणं आहे और आयुष्यप्पा सांगतो.
तेव्हा ले- म्हणजे ते ते असं साऊंड बोललो ना, साऊंड फक्त सांग.
मग तो भेंडी चढेल ना माझ्या खाली. हट,
<laughs>
नाही, हम्म, करतो नाही का आपण तसं.
मी काय जरा हट.
अ वरून ना,
पाच दे नाहीतर मग आठव तुझ्यावर.
अ वरून काय आहे?
आटो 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 आटो.
<laughs> पाच दे.
पाच पाच दिलंच दे म्हण.
हा, पुष्पा टू मधलं गाणं आहे. अंबर लगता है मेरा समय
ए
अंबर सा लगता है, काय
नाही,
अंबर सा लगता है मेरा समय.
लगता है मेरे सामने झोका.
गाड़ी साला पुष्पा नाम सुन के इंटरनेशनल समझे क्या?
<laughs>
नहीं नहीं नहीं, नेशनल खिलाड़ी समझे क्या?
इंटरनॅशनल
इंटरनेशनल में
ब्रँड.
ब्रँड बोलते
वा, तुम्ही ना पुष्पामध्ये घुसले डायरेक्ट डायलॉग बिलॉग सब.
मैं छियालीस लाख जरा
हे खांदावर तिकडे गेला.
प्रत्येक जणाला चाळीस. मराठीमध्ये बोललो, सॉरी. पण
परते काय
पुष्पा समजून काय हे समजलं का?
नाही, पुष्पा पुष्पा नाव सु
इंटरनॅशनल आहे.
समज के
पुष्पा नाव ऐकून
ना
ऐकून हा
फ्लावर म्हणजे फुल समजले का?
हा.
पाय म्हणजे आगे मी
आगे भी
<laughs> आगे तू आग.
सुरत वाचवली.
सुरीतनं वाचवली नाही, अरे कढई साचवली का काय, कढईत आपण
कढई तापवली,
दाखवली वाचवली
कढई साचवली, कचकच कांदा कापताना मोठ्या सुरीतनं वाचवली,
साचवली
वाचवली
कढई साचवली, तुमच्या फॅमिली केळीवालीला घेणार
वाचवली. तुमच्या फॅमिली केलेवालीला घेणार का? तुमच्या फॅमिली केळेवालीला घेणार का?
केवालीला घेणार का?
कळालं
क को
केळेवालीला.
ल ल
तुमच्या फॅमिलीत घेणार का? पूर्ण गाणं आहे ना.
हा.
क कोयल बोली दुनिया डोली, तुझ बिन तरसे नैना. पुढचं नाही येत मला.
नवर आला.
न न
नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा का.
कोण करते तुझी मोरणीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, भारी तो माझा काय. फायनली आम्ही पोचलो आहे यवतमाळमध्ये.
नाही नाही म्हणत
आता ब रिक्षामध्ये बसलेलो आहे आणि घरी जातोय.
बघ, चिंतामणी ट्रॅव्हल. एवढं
गाडी ती लाल, ती व्हाईट का लाल गाडी आहे ना, तिकडेच आपलं घर आहे.
पप्पा एवढं लवकर विसरले पण चॅनल.
हम्म.
घरात मावशी.
पाय पाय चालू आहे मालिश. घरी पोहोचल्यानंतर सगळेजण खूप आनंदी झाले आणि आई पण खाली झोपलेली होती, तिची मालिश चालू होती आणि बाकी सगळे खूप आनंदी झाले होते. अचानक आम्ही भेट दिली होती. शेजारी संध्याकाळचा टाईम हळदी कुंकू ठेवलं होतं सगळ्या त्यांनी आणि आम्हा सगळ्यांना बोलवलं होतं. तर मी त्या तिथे गेले हळदी कुंकूला आणि छान त्या लहान मुलाची एका म्हणजे डुबू ते नाव आहे छान लहान मुलाचं, त्या त्याची लूट केली होती.
हा मस्त. सगळीकडे फेकली. अरे देवा, रडायला लागला. ए, तो पण फेकतो, तो फेकतो, तो फेकतोय.
मी आले माझ्या बहिणीच्या घरी. तर आणि हे आहे माझ्या बहिणीचं घर, माझ्या पाठीमागे दिसते. आणि बाहेरचा आवार दाखवते मी. माझे छान पपया लागलेल्या आहेत, तुरीच्या शेंगा लागलेल्या आहेत, ते सगळं. हे बघा, हे बाहेरचा आवार आहे. आपण पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आणि इथे मी आत्ताच आम्ही तुरीच्या शेंगा तोडलेल्या आहेत आणि इथे पपया लागल्या आहेत छान. इथे लिंबाचं झाड आहे मस्त छान, लिंबू लिंब पण आहेत त्याला, छोटे छोटे असे काही पिकले पण आहेत. आणि इकडे छान असे पपयांचे झाड आहेत. ताई तिकडे झाडांना पाणी टाकते. ते पिकलेलं पण आहे वरती. हां,
हो आलं ना.
लिची झाडाला ते दिलं होतं, ते बी लावले होते, ते
हो, बियाचं बी हा ते हे वालं हे चोपडं.
हो का?
हा, एक इथं आहे आणि एक तिथं आहे चोपडं.
कुठलं आहे? जांभूळचं वाटतं ते.
नाही नाही, लिचीचं बी लावली स्पेशल.
हो का?
हा, जांभूळची वेगळी पानं आहे असे. हे बघ, हे वालं झाड आहे, याची पानं कशी असते जांभूळ.
हा, हे जांभूळचं आहे ना? हे मोठं येतात का याला
त्याचं नाही, याचीच आहे.
झाड नाहीत?
हं, नाही, याचीच आहे, याचीच आहे.
हे जांभळं नाहीत. हे कसलं? हे स्वस्तिकच आहे ना?
हो, ते स्वस्तिकच आहे.
हम्म.
हे इथं आहे लिचीचं आहे बघ इथं.
हे बाय मस्त छोटंसं हे हा का शेवंती. शेवंती आली बघ मस्त याला पांढरी.
हो,
<laughs> किती मस्त आहे छोटीशी.
हे मोहरीचे आहे बे, मोहरी किती आलेले. हे हे मोहरी.
कुठलं? मो मोहरी झाड आहे?
हा, मोहरी आली ना, हे बी आले ना शेंगा.
हा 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 शेंगांमध्ये हे असते ना,
आ
शेंगाचं.
काय माहित, आणलं सर, आता आणलं
हे कसलं? हे शोच आहे काय?
हो.
ह्याला मिरच्या लागल्या बघ, मिरच्या, लाल मिरच्या मस्त.
हा,
हे तुळस मिरच्या आहे, शोचं आहे.
सोपं
हे मोहरीचं, मोहरीचे दा हे आहेत मनी प्लॅन. हे कसलं आहे?
असं सजवा लागतं.
हे शोच आहे काय?
हो, शोच आहे ते.
हे शोच आहेत ना?
हम्म. मिरच्या पाहिजे झाडाला किती लागले
हो ना, मस्त छान छोटंसंच आहे, एवढंसं छोटंसंच आहे, पण किती म- लाल लाल मिरच्या आहेत मस्त.
आणि वाढली. हा,
चारच मिरच्या आहेत पण किती मस्त दिसते ते. किती छोटंसं आहे.
आ ते तुरी शेंगाचं काढायचं असेल.
तुळी शेंगा पण नाही केलं ना, पण ते आतमध्ये गेले नाही मी खाली. आई गं देवा, मी इथून जाते खाली. आणि हे छान तुरीच्या शेंगा आहेत, इथे पण आहे लागलेल्या. आणि छोटी छोटी वांगी पण आहेत मस्त छोटीशी. हे बघा वांग, छोटंसं वांग दिसते. <laughs> इथे आहे आणि इथे पण आहे. हे छोटं छोटं वांग मस्त दोन आले त्याला. इथे पण आहे छोटंसं एक छान लिंबू आहे. ते हे वांग पिकलंय. आणि ते पूर्ण अख्ख्या तुरीच्या शेंगा आहेत, पूर्ण असे भरलेले आहेत तुरीच्या शेंगा. बापरे, खूप सारे आहेत. काही ते सुकलेले आहेत असे. आत्ताच मी एक याच्यामध्ये मी टोपलीभरून शेंगा काढल्या तरी भरपूर शेंगा आहेत. ते बघा दिसलेच आपल्याकडे किती, आमच्याकडे किती महाग भेटतात तुरी शेंगा. मी त्याच्या खालून जाते अशी.
हे भरून पूर्ण असं भरपूर असे हे आहेत. हे बघा, खालून असं दिसत असेल तर त्यांची लांबी केवढी उंच आहे आणि आणि मग इथून शेंगा लागल्या, म्हणजे हे सगळं खाली असं लांब लचक काठ्या आहेत त्याच्या आणि वरती, आणि त्या जास्त पाणी पण नाही आहे तरीसुद्धा इतके छान तुरी लागलेल्या आहेत. इथे आंब्याचं झाड लागलेलं आहे, छोटंसंच आहे. आणि इथे आहे पपईचं झाड. आता ह्या पपया काढायचेत. ह्या पपया काढायचे ना ग, ह्या पपया काढायचे आहेत ना. ताई आता पपई तोडते. इकड इकडचे पिकलेले आहेत, या साईड आहे ना, ती साईड पिकली. हां ती पडली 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 माझ्या जवळ झाली. <laughs> मस्त पिवळी पिवळी झाली. दुसरी पण पडली खाली.
अरे ते लता लागलं तर
ए तिसरी पण पडली.
लगेच पिकते ही.
हो ए पडली पडली. <laughs>
दिसते आणखी.
तिकडची आहे पुढची पण थोडीशी ती पिवळी, तिकडची साईडची ना.
हा ही आहे?
हा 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 तीच पडली. अरे कॅच घेत ती कॅच. <laughs> बरं कच्ची आहे थोडीशी ती, कच्ची आहे जाऊ दे.
होय, कच्ची पडली का?
हे एवढ्या सगळ्या पपया आम्ही तोडल्या आत्ता. आता याला छान पिकवू घालणार. आता लिंब तोडायला जाऊया.
लेकरांले पाहिजे.
इथे चूल आहे, चुलीवर छान पाणी गरम करतात. हे लिंबू तिथे अडकलं, हे वाला अडकलंय आणि आता पडलं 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 पडलं. <laughs> एवढं मोठं आहे लिंबू ते.
एवढं मोठं लिंबू आहे. आता मी लिंब पाडलेत ते वेचते. इथे एक लिंबू आहे आणि हे एक लिंबू आहे, आणखी तिकडे पण आहे पडलेलं. हे एक आहे, आणखीन एक होतं, कुठं पडलं काय माहिती. हे चार मोठे मोठे लिंब आहेत, आणखीन भरपूर वरती आहेत पिवळे पिवळे. आता चालले मी घरात. हे आहे घर तिचं. हे आवार आहे चांगलं पूर्ण, इथून तर तेथपर्यंत. ते बघ ते पिलू वरती. हम्म, दिसत पण नाही, ते खूप लहान आहे.
पहा तुम्ही धार पहा असं हे.
मांजा.
काटका टचिंग वरच कटते डायरेक्ट वरती गेल्यावर बरोबर.
हम्म. पण हे ब- पतंग कुठे आहे तुमची?
ते काय लाव उडवू का?
अरे कशी फेकतोय तू?
ढील सोड, ढील सोड, तू ढील सोडत जा हळूहळू, ढील सोडत जा.
बाजूला
अरे ढील सोड ना, तू ढीलच ना सोडत, पतंग कशी हवेत जाईल वर. हेच
सोड, सोडतो हे करून. मला मला मारशील.
हा ढील सोडत जा हळूहळू, तो जाईल वरती पतंग. खेच खेच ना आता खाली.
फायनली मी निघालेले आहे आता ठाण्याला. अं, एक दिवसाचा प्रवास होता हा. एका एक दिवस मी इथे थांबले, एक दिवस मी आईला भेटले आणि अं, त्यांच्या ऑफिस आणि मुलांची शाळा, त्याच्यामुळे मग एक दिवस अं, मी आता घरी चालले आहे.
हे कार्ड जिओचं.
तर हा प्रवास इथेच थांबवते आणि आज एका दिवसाची जर्नी छान झाली आणि तुम्हाला पण मी हा व्हिडिओ दाखवला. खरं तर आईलाच भेटायला आले तुम्ही आणि त्यानिमित्ताने मी तुम्हाला हा व्हिडिओ पण दाखवला, ताईचं घर पण दाखवलं करते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मी आता ठाण्याला जाते, उद्या भेटूया परत.